शपथपत्र खोटे असताना पदोन्नती मिळाली कशी? सामाजिक कार्यकर्ते रमेश गिरलकर यांचा आरोप. यवतमाळ. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अमरावती मुख्य अभियंता गिरीश जोशी हे 2016 साली नांदेड जिल्ह्यातील भोकर येथे कार्यरत असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. न्यायालयीन प्रकरण सुरू असताना कुठलेही गुन्हे दाखल नाही असे शपथपत्र जोशी यांनी सादर केले होते. पण हे शपथपत्र खोटे असल्याचा आरोप यवतमाळ येथील सामाजिक कार्यकर्ते रमेश गिरोलकर यांनी केला आहे. या संदर्भात मुख्य अभियंता गिरीश जोशी यांच्याशी भ्रमध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. Bureau report, Yavatmal.
मुख्य अभियंता श्री गिरीश जोशी हे भोकरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून होते. त्यांनी 39,55,000 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी न्यायालयीन प्रकरणात हे प्रकरण सुरू असताना त्यांनी मुख्य अभियंता आणि Adhikshak अभियंता हे दोन प्रमोशन घेतले. आज सचिव या पदावर त्यांचं प्रमोशन होत आहे. त्यांनी शपथपत्र हे खोटं दिलं आहे शासनाला, तर माझ्यावर कोणतीही न्यायालयीन FIR केस नाही. त्याच्यावर FIR आहे, ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहे. सुप्रीम कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे आणि त्या संदर्भात मी हे शपथपत्र शासनाला दिलेलं आहे. मी माननीय लोकायुक्ताकडे तक्रार केली आहे, शासनाकडे केली आहे, पण कोणी याची दखल घेत नाही. त्यांचे हे शपथपत्रावर ताबडतोब कारवाई करून त्यांना निलंबित का करण्यात येऊ नये, हा माझा प्रश्न आहे. त्या संदर्भात या लोकांनी कोणी आणि निर्णय घेतला नाही. माननीय आमदार साहेबांनाही मी सगळ्या आमदार लोकांनाही दिलेले आहे प्रकरण, मग कोणी याची दखल घेत नाही आहे. मी तर म्हणतो शासनाने याची ताबडतोब दखल घेऊन माननीय मंत्री, बांधकाम मंत्री यांनी तर त्यांच्यावर बडतर्फी करून त्यांना निलंबित करण्यात यावे, ही माझी मागणी आहे. तरी मागण्या पूर्ण नाही झाल्यास मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे. मुख्यमंत्री साहेबांना दाखवणार आहे. यांचे सगळे डॉक्युमेंट्स माझ्याजवळ उपलब्ध आहे आणि मी स्वतः लोकायुक्तकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी या प्रकरणात दखल घ्यायला पाहिजे.